मित्रांनो, माझं नाव गजानन हनुमंता वाघमारे, पुसदकर महाराज. हे बघा, मी तुम्हाला ज्याला कुणाला वात असते, गुडघेदुखी, कंबरदुखी किंवा हातदुखी किंवा मुक्कामार अशा प्रकारे जर कुणाला होत असेल, खूप जुनी आणि आजकाल तर म्हाताऱ्या व्यक्तींना खूप पाय दुखते, त्यांचे पाय दुखते, असे हे या झाडाची माहिती म्हणजे हे औषधी अशा कामी येते. हे वात रोगावर खूप भारी काम करते. वातरोग म्हणजे की पहिले जुने लोक या झाडांची भाजीसुद्धा खात होते, भाजी खात होते. पुन्हा याचं बीज इतके कामी आहे. हे बघा, याच्या शेंगा आहेत. हे बघा, याला म्हणतात गावरानी तरोटा. हे शेंगा जे आहे, हे शेंगामध्ये शेंगा वाळल्याच्या नंतर, आता हे पूर्ण झाड आहे, उभं झाड आहे. हे शेंगा वाळल्याच्या नंतर याचं सगळं बियांचं पावडर बनवते. याच्यामध्ये मटकीसारखी बीज निघते. ते सगळं बीज सुकू द्यायचं आणि त्याचं पावडर बनवायचं. पावडर बनवल्याच्या नंतर सगळं बारीक पेस्ट बनवून रोज आपण चहा याचा काढा बनवायचा. जसा चहा बनवतो आपण तसा थोडंसं गूळ टाकायचे आणि गूळ टाकल्याच्या नंतर हे औषध टाकायचं एक चम्मच. असं जर तुम्ही रोज सकाळी जर नेहमी 15 दिवसासाठी पित असाल तर किती जुना वात असला, किती भारी गुडघेदुखी असली, हातदुखी, मानदुखी, पायदुखी जे काही असेल, गुडघे सुजणं, हे सगळं लगेच कमी होते. कारण तर हे पौधा कुठं बी भेटणारा पौधा आहे. आजकाल रोडच्या साईडला पण मिळते. ह्याला गावरानी तरोटा म्हणतात. गावरानी तरोटा बघा मित्रांनो, मी तुम्हाला तोडून दाखवत आहे. हे बघा, हे आहे गावरानी तरोटा. कुठं पण भेटणारी चीज आहे हे. तुम्ही कुठून बी याला प्राप्त करू शकता आणि तुमच्या वातरोगासाठी तुम्हाला लगेच आराम पडते हे पौधा. बघा, तुम्हाला अशाच औषधीसाठी, माहितीसाठी, तुम्हाला कोणाला जर काही बिमारीवर औषधीची माहिती द्यायची असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.